हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण एक वेगळ्या विषयावर बनवणार आहोत. आता आपण मागे व्हिडिओ केला की ज्यांना पेन्शन मिळते त्यांनी ती पेन्शन कशी वापरावी. तर एक कमेंट मला अशी आली की एक प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतात तर त्यांना पेन्शन मिळत नाही, त्यांच्याविषयी काही लिहिलं बोललेच नाही मी. हा खास व्हिडिओ मी त्यांच्यासाठी करतो. तर आता ज्यांना पेन्शन मिळत नाही तर ते पण 25-30 वर्ष कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतात. त्यांना रिटायर झाल्यानंतर पेन्शन खूप अल्प मिळते. तर सरकार बोलणी वगैरे चालू आहे, बैठका चालू आहे, मीटिंग होतात, त्याच्यामध्ये बोलतात की देऊ आम्ही पेन्शन वाढवून देऊ, वाढीव पेन्शन देऊ. तर सरकार मायबाप लवकरच तुमची इच्छा पूर्ण करणार आहे आणि तुम्हाला पण जे बी प्रायव्हेट सेक्टरमध्ये त्यांना पण पेन्शन मिळणार आहे. तर आता हे प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्यावेळेस आपण जॉईन होतो त्यावेळेस खरंच खूप काम असतं. जे प्रोडक्शन कंपन्या असतात तिथे लोक काम करतात, त्यांना खरंच शिफ्ट असतात, फर्स्ट शिफ्ट, सेकंड, नाईट असे शिफ्ट असतात आणि खूप काम असतं त्यांना. पेमेंट जरी असलं थोडाफार जास्त तरी पण तेवढं 8 घंटे म्हणजे त्यांना असं जास्त बसायला सवड असं नाही मिळत, आराम बिलकुल नसतो त्यांना, खूप काम असतं त्यांच्याकडनं. तर मी म्हणते त्यांच्या पण ह्या कामाचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे आणि त्यांना पण सरकारने पेन्शन चालू करायला पाहिजे. त्यांच्याविषयी पण आता गव्हर्नमेंटच्या आता हाय पेन्शन, आता ती पण बंद केली आहे. पण मी म्हणते खरंच पेन्शन बंद करू नये, पेन्शन चालू ठेवावी. उलट हे प्रायव्हेटवाले त्यांना पण पेन्शन चालू करावी, कारण पेन्शन हा एक उतारवयाचा एक आधार असतो. आणि त्या पेन्शनमध्ये भले तुम्ही जास्त नका देऊ, पण दोन माणसांना किती लागतं आजची महागाई हे बघून तेवढी जरी पेन्शन दिली तरी त्यांचं समाधान होईल. आणि आता जरी पैसे मिळत असले कंपनीवाल्यांना रिटायरमेंट नंतर, तर पैसा काही पुरत नसतो आणि त्या पैशामध्ये त्यांचे खूप बाकीचे राहिलेले कामं पण असतात आणि ते पण करावे लागतात त्यांना. कुणाचं शिक्षण राहिलेलं असतं, कुणाचं लग्न राहिलेलं असतं, कुणाचं घर बांधायचं राहिलेलं असतं, असे बरेच कामं असतात. आणि पेन्शन दिली म्हणजे कसं माणसाचं एक रुटीन चालू होतं. एक माणसाला आशा असते की चला आता महिन्याला आपल्याला पेन्शन मिळते, मग त्याच्यामध्ये माणूस थोडंसं आनंदाने आयुष्य जगत असतो. तर खरंच कुठेतरी विचार व्हायला पाहिजे या प्रायव्हेट सेक्टरचा. आणि सरकार खरंच याच्यावर बैठका घेत आहे, याच्यावर मिटिंग होत आहे आणि याच्यातून खरंच पॉझिटिव्ह होईल. आणि याच्यातून सर खरंच मला मनापासून वाटतं आणि मी तथागतांना प्रार्थना पण करते की खरं सर्वांना पेन्शन वाढीव मिळो आणि सर्वांचं आयुष्य आनंदात सुखात जावं. आणि जरी पेन्शन मिळत नसली तरी पण मी म्हणाल आता जोपर्यंत जेवढी मिळते तेवढ्यात आनंद माना आणि आपलं आयुष्य आनंदात जगा, सुखात जगा आणि स्वतःला काहीतरी कामामध्ये अडकून घ्या. कारण रिकामे राहिले तर आजार पण वाढतं, विचार येतात मग निगेटिव्ह. त्याच्यामुळे काहीतरी करत राहा तुम्ही, काही पण छंद जोपासा आपले आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला जो आनंद मिळेल त्या आनंदामध्ये आपलं आयुष्य सुखात समाधानात व्यतीत करा. आणि एवढंच मी या व्हिडिओमध्ये सांगेल. अजून जर तुम्हाला काही माहिती काही वाटत असेल बोलावं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.